तुझी तयारी आता मी एवढी चांगली करून दिली तर तुला कसं वाटतंय मला सांग. ताईचा लुक करून दिला असा साडीवर, माझीच साडी घातली आणि ते पण माझी दिवाळीची साडी घातली. मागे फिर. हा, सगळी हेअरस्टाईल आणि साडी, ड्रिपिंग, मेकअप सगळा मी केलाय. Thank you बोल मला.
Thank you, धन्यवाद, तुम्ही मला एवढं सुंदर रेडी केलं त्याच्यावर.
हिच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे, कॉलेजमध्ये.
कॉलेज.
अच्छा, तू कॉलेजला गेली का?
हे लोक नेहमी विसरतात की मी आता स्कूलमध्ये नाही राहिले, मी कॉलेजमध्ये.
<laughs> ठीक आहे. हिच्या कॉलेजमध्ये ॲन्युअल डे आहे आणि डान्स परफॉर्मन्स आहे, पण हिला डान्स येत नाही म्हणून हिला डान्समध्ये नाही घेतला.
ए नाही, भरतनाट्यम आहे, पण मला भरतनाट्यम जमत नाही म्हणून नाही घेतला.
हा
अगर हल्दी डान्स असता तर पहिला घेतला असता मी.
हा तर तिला
सो चला आता लवकर, साडेनऊचा टाइम दिलाय, दहा वाजले.
ठीक आहे, चालेल. आता हिला रेडी केले, आता हिला पोचवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला पुढचा प्लॅनिंग सांगते.
ए बाई, ही घालू का? ही घालू का?
हा, घाल कोणते पण.
अरे हिल वाटेल ना, मी हायटेड दिसायला पाहिजे का नाही?
काय खाल्ला नाश्ता?
पोहे. मला घाई घाई मध्ये या दोघं ह्याला खावी पोहे बनवून दिले.
लोक खावी. तुला ऍक्टिव्हर सोडू का?
हा चल चल bye.
So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? तर गुड मॉर्निंग. तर तुम्हाला मी दाखवलंच की ताईला रेडी केलं, तिचा ॲन्युअल डे आहे आज कॉलेजमध्ये, तर पूर्ण तिला ड्रेसअप करून दिलं, मेकअप वगैरे. तर त्याचा व्हिडिओ मी घेतला नाही कारण थोडी घाईघाई होत होती त्याच्यामुळे. तर तिला ती गेली आणि आता मी नाश्ता करून घेते. टेन थर्टी झालेत. तर तुम्हाला दाखवते, इथे आहेत पोहे, खाऊन घेऊया. आणि मग मला जायचं आहे फार्मवरती, डॅडींनी बोलवलं आहे, थोडंसं काम आहे, तर बघूयात काय ते करून घेऊया. थोडीशी हेल्प करते ते. तर आता गुड्डू मला सोडवेल, त्याला पण तिथे थांबवून ठेवेल, म्हणजे येताना मला रेडी यायला इझी पडेल. तर चला कंटिन्यू राहा, आजचा दिवस कसा जातोय. तर ज्यांनी कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला चला आता आम्ही जायला निघलोय, मी, मम्मी आणि आदर्श. तुला घेतस का जरा? घेतस का? नाही, तो येत नाही, लाजतो तो व्हिडिओ मध्ये यायला. म्हणजे तो खूप सुंदर आहे ना, मग तो दिसला तर त्याचा कसं नजर लागेल ना, म्हणून तो येत नाही. Smart boy. चला आता आम्ही जातो तिथे. ऍक्च्युली तिथं काम चालू आहे थोडं, अजून काम चालूच आहे, ते बनत बनतोय काय काय, तर बघूया काय आहे ते. आणि लास्ट टाइम आम्ही भात लावला होता ना, तर मला व्हिडिओ केला होता, पण आता त्याचे जे भात निघालाय ऍक्च्युअल मध्ये तो पण तुम्हाला मी दाखवते की तो कसा आहे ते. तर चला, मम्मी अजून येत नाही, अजून थांबले, किती वेट करतो अजून येत नाही. आता अकरा वाजून गेले, साडे अकरा, अजून येतच नाही. ताई किती वाजता येईल?
काय बारा काय आहे ना आमचा आज बायचा आउटफिट बघा.
काय नाही, नॉर्मलच आहे हा, असंच जाण्यासाठी घातलंय.
ब्लॅक आउटफिट आहे आमच्या बायचा.
ब्लॅक
<laughs>
ब्लॅक आउटफिट आणि मी पण गोरी नाही, गोरी आहे
ब्लॅक. <laughs>
मी, गोरी आहे, ब्लॅक नाही. चल गाडी काढ लवकर जाऊ. तुझी बॉडी दिसली का?
काय माहित. चला आता मम्मी मम्मीचा वेट करतोय.
मम्मीचा वेट करतोय, मम्मी येतात इथं दुपार होऊन जाईल. दुपारी येशील?
कुठं
गाऊन घ्यायची, गाऊन ड्रेस.
ड्रेस घ्यायचा आहे? कुठं जायचं आज?
उल्हास उल्हास आज भेटला वेळ नाही तर उद्या
कशासाठी पण? कोणाचं लग्न आलाय?
आहे लग्न, तुला सांग. चला मी काली होईल.
बघू चल. हो करतो पण.
तुझा आवाज त्यांना लगेच येईल खाली. दे फक्त एक आवाज दे तू, लगेच ये. दे ना आवाज,
काय विषय यार,
आवाज दे ना तू, दे ना, दे ना आवाज.
मला काय दाखवला घेतलं मी
आला बा, आला, लगेच आवाज आला. बाबा गुड्डू आमचा असा ड्रायव्हिंग करतो तर असा सीट बेल्ट लावून बसायला लागतो एकदम घट्ट, एकदम खुर्ची की पेटी टाईट करणी पडते. नाही तर हा ड्रायव्हिंग करायला लागल्यावर मग
मी तर दोघांच्या टायमाला पण ना असे धरून बसते ते बेल्ट हे.
रपारप वेल्ट.
पडलो झोडलो काय बाबा जाऊ दे लागायचा.
आता रोड थोडासा चांगला भेटला तर मग काय माणूस चालवतो गाडी. खाली काय बसू? हा ना सर. अरे कोण नाही खात बायचा रे?
खातात सगळे खातात आहेत. खा ग. मोठा भोपळा भेटलाय आमच्या फार्म मधून. किती किलोचा असेल हा? वॉश करायला लागेल त्याला.
असल दोन दोन तीन दोन दोन तीन असल.
तीन किलोचा तर असेलच असेल, एवढा मोठा. खूप वजन आहे याला.
त्याला धुवून बघतो.
वॉश करतो.
तू खाएगा?
अपना काम धंधा छोड़ के इधर मैं काम करने लग गया हूँ. हाँ मस्त.
पण तो थोडा खूपच जास्त ओव्हरकुक झालाय रे. ओव्हरकुक झाल्यावर चांगला नाही लागणार. मला टोचले काटे. तुम्हाला भात बघायचा आहे ना, तुम्हाला भात दाखवतो. सगळे आता हा जो भात भरून ठेवलाय, म्हणजे आता मी दाखवत नाही, भरून ठेवलाय पूर्ण. काय करतो? आणि आता काम चालू आहे म्हणून आम्ही आलोय. दिसतंय बघा तो वाला फार्म, वाव व्हाईट वाला. आणि आपला असा कधी होतो काय माहिती,
आपला फुल आपला आपला फुल ॲनिमल्स आणि प्लांट्सनी केलाय आम्ही.
भरलेला आहे.
हो,
चल जाऊ घरी, उन्हात तान्हात.
चल जाऊ घरी, मला काम पण आहे बाबा.
चलो जाते घर पे, खाना खाते ही आणि फिर जाते ही.
जाते हे.
तर फार्मवर वगैरे आम्ही जाऊन आलो, फ्रेश झालो, जेवण वगैरे सगळं काय झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहे उल्हासनगर मार्केटमध्ये. आम्हाला मला आणि ताईला दोघींना ड्रेस घ्यायचे आहेत, गाऊन, लॉंग गाऊन घ्यायचे आहेत, कारण आता लग्न आलेत एक दोन, त्याच्यामुळे मला आणि ताईला ड्रेस घ्यायचा आहे. तर तुम्हाला पण मी दाखवते कसे ड्रेसेस आहेत तिथे, कलेक्शन कसे आहेत. जर रिझनेबल असेल तर मी तुम्हाला सुद्धा ते शॉप वगैरे असेल ते रेकमेंड करेल. सो स्टे ट्यून राहा. मला एक दाखवू का मी, आमच्या गॅलरीमध्ये ना आम्ही शिमला मिरचं झाड लावलंय, तुम्हाला बघायचं आहे? वेट, मी तुम्हाला आत्ता दाखवते लगेच. वेट, इथे बघू शकता. थांबा थांबा, कॅमेरा सीधा पकडणे दे. इधर शिमला मिरचीचं झाड लावलंय आम्ही. बघा कशी शिमला मिरची आली इथे एक आणि इथे पण आली आहे, पण ही कशी आली अशी मिरची, किती छान आहे, असतं ना. ठीक आहे, तर आता आम्ही निघू जायला, बघूयात कसं ड्रेस घ्यायचा आहे. तो मोठा गाऊन घ्यायचा आहे, म्हणजे समज मला जर गाऊन आवडलं तर गाऊन, नाही तर दुसरं काय आवडलं तर तेही घेईल. तर तसं तुमच्यासोबत शेअर करेल. सो कंटिन्यू राहा. चला, ए बाई इथं बसलेत.
माझी इथं रेप्युटेशन माझी नाही का.
इथे shopping झालेली आहे, दोन दोघींची पण झालेली आहे. तिकडे मला दाखवता नाही आलं, दे मला तिकडे दाखवता नाही आलं, कारण तिथे रश होता, म्हणजे पटापट घेण्यामध्ये म्हणजे घेत होतो पण मी रेकॉर्ड नाही केलं तिकडे. तर आता आमची shopping झालेली आहे, तुम्हाला दिसेलच नंतर लग्नामध्ये जेव्हा जाऊ तेव्हा. मी वरतून वरतून दाखवते. हे अक्षताचं आहे हा कलर आणि माझा आहे स्काय ब्ल्यू.
माझा फिश कट मध्ये ड्रेस आहे, फिश कट वाला घेतले. चांगलं आहे ठीक आहे. उल्हासनगर मार्केटमध्ये तुम्ही घेऊ शकता, शॉप आहेत खूप सारे. आता आम्ही खायला आलोय, पॅटीस पॅटीस खायला आलोय. पॅटीस खाऊया, गुलाबजाम खाएंगे. इधर इधर बहुत अच्छा गुलाबजाम मिलता है, गुलाबजाम खाएंगे, जाएंगे घर.
तर रगडा पॅटीस खाल्ला नाही तू?
गेला घरी.
डाएट संपला यांचा.
डाएट घरी आहे, इकडं नाही डाएट, डाएट घरी आहे.
बाहेर आल्यावर स्वीट खाऊन घ्यायचं, स्वीट खातात. तर आज आम्ही बोंबील फ्राय बनवले, बोंबील फ्राय. तर त्यातमध्ये बांगडे पण आहेत आणि इथे मांजरी पण आहेत. मम्मीला आवडतात ते आणि बोंबील मला आवडतात.
आज काय स्पेशल आहे असं काय?
काय स्पेशल नाही, आपलं वेनसडे आणि फ्रायडेला असतोच असतो आणि संडेला तर बोलायलाच लागतं.
हम्म.
ठीक आहे, तर आता बोंबील फ्राय होतात ते आणि बांगडे फ्राय आणि मांदेल असा आमचा काही डिनर आहे. मी चांगली नाही दिसत आहे का? थोडे केस खराब झाले.
हा, थोडं हा केस जरा.
ठीक आहे, जाऊ दे, थोड्या वेळाने भेटूया.